महापालिका लुटणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी मतदारांना केलं.
कधी काँग्रेस, कधी शिवसेना आणि आता तुतारी वाजवत बसलेत. सोलापूरकरांना फक्त वेड्यात काढण्याचं काम ते करतायत. महापालिका लुबाडणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून द्या, अशी टीका विजयकुमार देशमुख यांनी सभेदरम्यान बोलताना केली. दरम्यान गुरुवारी महायुती उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन समाधान आवळे मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. आतापर्यंत मातंग वस्तीकरता मी कोट्यावधीचा निधी आणलाय. विरोधकांनी संविधान बदलण्याची खोटी अफवा पसरवली आहे. या अफवांवर विश्वास ठेवू नका. भाजप संविधानाचं पालन करणारा पक्ष असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. पंतप्रधान आवास योजनेतून नक्कीच पक्की घरं देण्याचा शब्द यावेळी बोलताना विजयकुमार देशमुख यांनी मतदारांना दिला. यावेळी व्यासपीठावर अनंत जाधव, दशरथ कसबे, माजी नगरसेविका स्वाती आवळे, समाधान आवळे यांच्यासह आयोजकांची उपस्थिती होती. दरम्यान पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या माध्यमातून प्रत्येक परिवाराला आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न हे सरकार करीत असून आपण मुख्य प्रवाहात येऊन भाजपच्या मागं आपली शक्ती द्यावी. आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी समाधान आवळे यांनी केलं. या कार्यक्रमास परिसरातील शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आभार गौतम कसबे यांनी मानले.